मित्रांनो, ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबर रोजी सोमवारी घटस्थापना झाली होती आणि आता घट पारंपरिक पद्धतीने कसे उठवायचे तसेच या दिवसाचा शुभ मुहूर्त आणि राहू काळ याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण विधीपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभ शिवमुहूर्तावर घटस्थापना करतो. तस तसंच घट उठवताना योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेतच ते उठवले पाहिजेत, तेव्हा शुभ फल मिळतं. आपल्याला या व्रताचा संपूर्ण फायदा मिळेल. तुमच्या घराच्या परंपरेनुसार काही ठिकाणी नवमीला घट उचलतात तर काही ठिकाणी दशमीला म्हणजे दसऱ्याला उचलतात. त्यामुळे आपण या व्हिडिओत नवमी आणि दशमी या दोन्ही शुभ दिवसांचे शुभ मुहूर्त आणि राहुकाळ याबद्दल जाणून घेणार आहोत. बघा, नवमी आणि दशमी या दोन्ही दिवसांचा शुभ मुहूर्त पाहूया. बुधवारी एक ऑक्टोबरला संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी दशमी तिथी सुरू होईल आणि ती गुरुवारी दोन ऑक्टोबरला सायंकाळी सात वाजून दोन मिनिटांनी संपेल. दोन ऑक्टोबर गुरुवारचा दिवस नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि दसरासुद्धा आहे. घट बारा वाजण्याच्या आत उचलायचा असतात, त्यामुळे आपल्याला शुभ अशुभ वेळ टाळून घट बारा वाजण्याच्या आत उचलायचे आहेत. ज्यांना खूपच शुभ मुहूर्त हवा आहे त्यांच्यासाठी एक ऑक्टोबरला रवी योग सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबरला सायंकाळी सा सहा वाजून एकोणतीस वाजता संपणार आहे. हा रवियोग असला तरी त्यात यमगंडम काळ सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होतो. त्यामुळे यमगंडम काळ संपल्यावरच घट उचलावे लागतील. म्हणजेच एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची नवमी तिथीचा हा खूपच शुभ मुहूर्त आहे. सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस ते दहा वाजून अठ्ठावन्न या वेळेत आपण या शुभ मुहूर्तावर घट काढू शकतो. तसंच सकाळी सूर्योदयापासून यग यमगंड काळ सुरू होईपर्यंत म्हणजे सकाळी सात वाजून एकोणसाठपर्यंत देखील आपण घट उभारू शकतो. आता दोन ऑक्टोबर गुरुवार दसरा आहे, तर या दशमीच्या तिथीचा शुभ मुहूर्त आपण पाहूया. सकाळी सात वाजून एकोणसाठ ते नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटं आणि दुसरं शुभ मुहूर्त आहे दुसरा शुभ मुहूर्त आहे सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न ते अकरा वाजून पंचावन्न. म्हणजेच या दोन अतिशय शुभ मुहूर्त आहेत. ही दसऱ्याच्या दिवशी आपण शुभ मुहूर्तावरच घट उठवू शकतो. दसऱ्याचा संपूर्ण दिवस शुभ असतो, पण जर दोन शुभ मुहूर्तात वेळ मिळाला तर तुम्ही नक्कीच घट विसर्जन तुम्ही करू शकता. या दिवशी राहू काळ आणि आणि यमगंड काळ हा खूपच अशुभ मानला जातो आणि तो वेळ कधी येतो हे आपण नक्की जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, ते जाणून घेण्यापूर्वी आपण या शुभ मुहूर्तातच घट स्थापना म्हणजेच घट उभारणं किंवा घट विसर्जन करणं, क घट विसर्जन कधी आणि कसं करावं अगदी पारंपरिक पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, घटस्थापना जशी आपण नीटपणे आणि शास्त्रोक्त पद्धतीने केली तसंच घटाचं विसर्जन पण शास्त्रोक्त मंत्रासह नीट करणं महत्त्वाचं असतं. घट उद्यापन किंवा विसर्जन कधी करायचं तर बघा, प्रत्येक घरात वेगवेगळ्या परंपरा आणि पद्धती असतात. काहींच्या घरी नवमीच्या दिवशी घट उद्यापन केलं जातं आणि त्याच दिवशी कुळधर्म कुळाचारही केला जातो. तर काही ठिकाणी दशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी कुळधर्म केला जातो आणि त्याच दिवशी घटही उठवले जातात. आपल्याकडे जी पद्धत असेल त्या दिवशीच घटाचं उद्यापन करायचं. नवमीला जर आपण आपल्याकडे घट विसर्जन करत असाल तर दसऱ्याच्या दिवशीच म्हणजे दोन ऑक्टोबर रोजी विधिवत घटाची पूजा करून घटाचं उद्यापन करायचं असतं. आता घट उद्यापन कसं करायचं बघा. सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचे. स्त्री पुरुष कोणीही पूजा करू शकतो. ज्यांनी पहिल्यांदाच घटस्थापना केली असेल त्यांनी विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट उद्यापन करावं. घट उद्यापनाच्या दिवशी रोजच्याप्रमाणे घटाची पूजा करायची, घटाला माळ अर्पण करायची आणि घटाजवळची जागा स्वच्छ ठेवायची. त्या ठिकाणचं निर्माल्य असेल किंवा ती जागा पूर्ण स्वच्छ करून शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. दिव्याचे पूजन करा. अखंड दिव्यालाही हळदी कुंकू, अक्षता, फुलं लावायची आहेत. नऊ दिवस आपण जसं घटाची पूजा करतो तसंच पंचोपचारी पूजा करायची आहे. नवदुर्गेची, आदिशक्तीची, आपल्या कुलस्वामिनीची घटाची पूजा करायची आहे. घट विसर्जनाच्या दिवशी सकाळी आधी आधी पूजा करून घ्यायची. म्हणजे काय तर घटाला हळदी कुंकू, अक्षता, फुलं लावायची आहेत. आपल्या देवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल त्यावरही हळदी कुंकू, अक्षता, फुलं लावायची आहेत. आणि मंत्र म्हणायचा आहे ओम नवदुर्गाय नमः, ओम नवदुर्गाय नमः. गंध, अक्षता, पुष्प समर्पयामी. त्यानंतर धूप लावा. अगरबत्तीने घटाला तसं संपूर्ण पूजेला वाळा वळायचं आहे. ओम श्री नवदुर्गाय नमः धूपम समर्पयामी. शुद्ध धुपाच्या दिव्याने वळ ओवाळायचं आहे. ओम श्री नवदुर्गाय नमः दीपम समर्पयामी. अशा पूजा करून घेतल्यानंतर आपण रोज ज्या पद्धतीने माळाबंधन करत असेल म्हणजेच घटावरती जी माळा आपण अर्पण करतो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने असते बघा. आमच्याकडे नऊ विड्यांच्या पानांची माळ शेवटच्या दिवशी घटाला अर्पण केली जाते. काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण करतात. जी पद्धत असेल ती करा. त्या पद्धतीने आपण माळ अर्पण करायची. आणि दहावी माळ आल्यामुळे तुम्हाला प्रश्न असेल की कोणती माळ अर्पण करावी, तर तुम्ही विड्यांच्या पानांची माळ अर्पण केली तरी चालेल. आता आपण घट विसर्जन कधी करायचं ते पाहूयात. आता घटावरती तसेच संपूर्ण पूजेवरती अक्षदा व्हायच्या आहेत. अक्षदा वाहताना आपण म्हणू शकतो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादी देवता कुलस्वामिनी देवी नमः. आव्हान आसन समर्पयामी. देवीला आपण आव्हान म्हणजेच आमंत्रित केलं, आसन दिलं. आता फुलाने घटावरती चार वेळा पाणी शिंपडायचं. संपूर्ण पूजेवरती पाणी शिंपडावं. त्यानंतर घटावरती संपूर्ण पूजेवरती हळदी कुंकू लावा, फुले ठेवा आणि त्यावेळी म्हणा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा आदी देवता कुलस्वामी नमः. गंध अक्षता पुष्प समर्पित करतोय करतीये.
हरिद्राम कुंकुम देखील अर्पण अर्पण करा. आता अगरबत्ती आणि दिवा लावा. घटाला नैवेद्य दाखवा. फळांचा नैवेद्य द्या किंवा या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो दसऱ्याला. तो असेल तर त्या, नसेल तर गोडाचा नैवेद्य चालेल. नैवेद्य दाखवताना म्हणा, ओम श्री नवदुर्गाय नमः, नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर नैवेद्य दाखवून देवीची आरती करा. बघा, आरती करायची आहे तर तुमच्याकडे पुरणाचे दिवे असतील तर इथे पुरणाचे दिवे घेऊन आरती करायची आहे. पण जर पुरणाचे दिवे नसतील तर तुपाचा किंवा कापूर घेऊन आरती केली तरी चालेल. आता आपण घट उद्यापन करणार आहोत. घरातील सगळ्यांनी मनापासून घटाची देवीची दर्शन घ्यावं. देवीला लोटांगण घालून नमस्कार करा. आता पाच पुरुष किंवा पाच लहान मुलांनी घट विसर्जनासाठी बोलावं लागेल. घट विसर्जनासाठी फक्त पुरुष लागतील, स्त्रिया नाहीत. जर पुरुष किंवा मुले उपलब्ध नसतील तर एक विषम संख्येने बोला बोलावं लागतं. एक माणूस, तीन माणूस असं गट पुरुषांनीच हलवू द्या, स्त्रिया हलवू नका. मग त्या पुरुषांनी आपल्याकडे असलेले पांढरी गांधी टोपी शक्यतो घालू द्या. त्यानंतर तुम्ही घटाला या सगळे प पुरुष मंडळी किंवा लहान मुलं दोघं एकत्र चालतील. घट उचलण्याआधी घटावर असलेली माळा तुम्ही अडकवून ठेवा, कारण तीच माळा आपण नऊ दिवस लावत होतोय घटाला. मग नंतर पाच जणांनी तो घट हलवायचा आहे, लावायचा आहे आणि हाताळायचा आहे, लावायचा आहे आणि तुमच्या कुलदेवतेच्या नावाने पाच वेळा घट उचलायचा असतो. नंतर थोडं उत्तर दिशेकडे सरकवायचं. आता कुलदेवीचं नाव कसं घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते. बघा, आमच्या कुलदेवी आमची कुलदेवी तुळजाभवानी आहे, तर मी काय म्हणेन, तुळजाभवानी मातेच्या नावाने चांग भलं, आई राजा उदो उदो असं पाच वेळा म्हणावं लागेल. तसंच घटामध्ये नारळही ठेवलेला असतो. घट उचलण्याआधी काही ठिकाणी तो नारळ बाजूला काढून ठेवतात तर काही ठिकाणी तसाच ठेवतात. आता जशी पद्धत असेल तुमच्याकडे तशी पद्धतीने तुम्ही करायचं आहे. त्यानंतर जे काही आपलं धान्य उगवलेलं असतं त्या धान्यामधून थोडंसं मुठीत येईल एवढं धान्य तुम्हाला एका हातात घ्यायचं आहे आणि जे पुरुष आहेत त्यांनी उचललेला घट उचलण्यासाठी आलेले होते ते त्यांच्या डोक्यावर लावून तुम्हाला त्यांच्याच टोपीमध्ये थोडंसं ते धान्य टाकायचं आहे. उगवलेलं धान्य किंवा तुम्ही तीन वेळा त्यांच्या डोक्यावरून लावून पण ते लावून पण ते घरात प घटात ठेवू शकता. नंतर घट विसर्जनाच्या वेळी ते धान्य परत त्यात टाकू शकता. असंच करून तुम्ही सप्तक मृतिका जी आहे ती घट उगवू शकता. आणलेली घट असेल तर तिचं विसर्जन असं करा करायचं आहे. मग घटातील नारळ थोडंसं उचलून घटातील पाणी म्हणजेच कळशीतील पाणी घरातील सगळ्यांवर शिंपडायचं आहे किंवा घरात सगळीकडे पसरवायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. कलशातील नारळ नंतर कळशातील नारळ नंतर प्रसाद म्हणून वाटप करायला हरकत नाही. आपल्याकडे जर नवमीच्या दिवशी घट विसर्जन असेल असलं तर नवमीलाच घट उद्यापनाची पूजा करून घ्यायची. नंतर संपूर्ण घट घरात तसाच ठेवायचा.
दशमी म्हणजे विजयादशमी किंवा दसऱ्याच्या दिवशीपर्यंत. आणि घटावरील जे धान्य असतं त्याला, ज्याला आपण धन म्हणतो, ते संध्याकाळच्या वेळी आपण ग्रामदेवतेला जाऊन दसऱ्याच्या दिवशी अर्पण करायचं असतं. म्हणून संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरातच तसंच ठेवायचं आहे. आणि विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा घट वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. त्याचबरोबर जे काही निर्मल्य असतं, जसं फुलांच्या माळा किंवा नागवेलीच्या पानांच्या माळा असतील, पूजेचं साहित्य असेल, काही असेल तर ते सगळं वाहत्या पाण्यामध्ये घटाबरोबर विसर्जित करायचं आहे. घटावरचा नारळही तुम्ही विसर्जित करू शकता. काही जण प्रसाद म्हणून तो खातात, प्रसाद म्हणून तो खाऊ शकता. तुमच्याकडे जी जशी पद्धत आहे त्या पद्धतीने ते केलं तरी चालेल. पद्धत माहिती नसेल तर पाण्यात विसर्जित करा. नवमी दशमी या दिवशी आपल्याला कुळाचार किंवा कुळधर्म असेल तर शक्य असल्यास एखाद्या सवसनाला आपल्या घरी जेवायला बोलवायचं आणि तिची ओटी भरून मान सन्मान करायचा. घट उठून झाल्यानंतर बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण देवांना स्नान घालत नाही, म्हणून घट विसर्जन झाल्यानंतर दसऱ्या दुसऱ्या दिवशी आपल्या घरातील देवतांना शुद्ध पाणी व पंचामृताने पुन्हा स्नान घालायचं आणि आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक असतो त्याला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा. श्रीसुक्ताचं पठण करून आपल्या घरात जर देवीचं तांदळ असेल तर त्या तांदळाला श्रीसुक्त देखील पठण करावं, स्नान करावं, अभिषेक करावा, तांदळावर शेंदूर लावावा. आपल्या घरात जर मूर्ती असेल, खास करून कुलस्वामिनीची, तर त्या मूर्तीला देखील अभिषेक करावा. अशा पद्धतीने देवीच्या टाकाला किंवा मूर्तीला आधी अभिषेक करून घ्यावा. अभिषेक झाल्यानंतर मूर्तीपूजा ठिकाणी ठेवून द्यावी. देवांना स्नान कसं घ्यायचं, देवांना स्नान कसं घालायचं यावरही व्हिडिओ आहे, तो नक्की बघा, त्यामुळे तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. आता जाणून घेऊया घट विसर्जनेचा अशुभ काळ म्हणजेच राहू काळ कोणता आहे. बघा, राहू काळ असतो तो अशुभ काळ असतो. त्याचप्रमाणे गुलिक काळही हा काळसुद्धा चांगला नाही, कारण गुलिक काळ म्हणजे शनीच्या आधिपत्याखालील काळ असतो आणि यमगंडम काळ हा मृत्यूच्या देवता यमाशी संबंधित असतो. त्यामुळे राहू काळ, गुलिकाळ आणि यमगंडम काळ यांना आपण टाळायला पाहिजे आणि उरलेला वेळ वापरूनच आपण घटाचं काम करायला हवं किंवा कोणतंही काम करायला हवं. तर आता एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार नवमी तिथीचा राहू काळ दुपारी बारा अठ्ठावीस वाजल्यापासून दुपारी एक अठ्ठावन्नपर्यंत असेल. गुलिकाळ सकाळी दहा अठ्ठावन्न ते दुपारी बारा अठ्ठावीसपर्यंत असेल आणि यमगंडम काळ सकाळी सात एकोणसाठ वाजल्यापासून सुरू होईल ते सकाळी नऊ अठ्ठावीसपर्यंत राहणार आहे. म्हणजे नवमी तिथीला घट उठवायला हा वेळ टाळायचा आहे. ह्यावेळेस कोणतंही घटाचं काम करायचं नाही. ज्यांचे घट नवमीला उठणार आहेत त्यांनी या वेळेत घट उठवू नये.
घट सहा वाजण्याच्या आत उठवले जातात, त्यामुळे अशुभ वेळ टाळून बारा वाजण्याच्या आत घट उठवायचे आहेत. शुभ काळ मी तुम्हाला आधीच सांगितला आहे, तो नीट पहा. आता ज्यांचे घट आहेत ते दशमी तिथीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी उठवले जातात. यंदा दशमी तिथी दोन ऑक्टोबर गुरुवार गुरुवारी आहे आणि त्या दिवशी सूर्योदय सकाळी सहा एकोणतीस वाजता होईल. मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि दशमी तिथी सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर बघा, या दिवसाचा राहुकाळ दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांपासून तीन वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंतचा राहुकाळ असणार आहे. पण घट हा आपण बारा बाराच्या आत उचलतो, त्यामुळे राहुकाळाचा काही फरक पडणार नाही. मात्र गुलिकाळ सकाळी नऊ अठ्ठावन्न वाजता सुरू होईल आणि दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. यमगंड काळ सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपणार आहे. सकाळी सूर्य उगवल्यावर व दिव या दिवशी हिमागंड काळ सुरू होतो. त्यामुळे शुभ मुहूर्त असा आहे की तो सकाळी सात एकोणसाठपासून नऊ अठ्ठावीसपर्यंत आहे. तसेच या दिवशी दस दुसरा शुभ मुहूर्त गुली काळ संपल्यावर म्हणजेच दहा अठ्ठावन्नपासून अकरा पंचावन्नपर्यंत आहे. त्यामुळे अत्यंत शुभ मुहूर्तात आपण जे घट आहेत ते ते सुरू करू शकतो. दसऱ्याचा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो, पण त्यात गुली काळ आणि यमगंड काळ टाळायचा आहे. राहू काळ जो अत्यंत अशुभ काळ असतो तो नवमी तिथीला असतो आणि दशमी तिथीला दोन्ही दिवस बारा नंतर आहे. आणि आपण घट जे बारा वाजण्याच्या आतच उचलतो, तसंच यावेळी यमगंडम काळ आणि गुली गुलिक काळ टाळूनच घट विसर्जन करायचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्या घरी घट विसर्जन म्हणजे घटाचं उद्यापन संपूर्ण पूजा आपण या व्हिडिओमधून पाहिली आहे. म्हणजे घट विसर्जनाची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.